तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीने स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीने महापूर काळात उल्लेखनीय काम करणाऱ्या भारत निर्माण योजनेचे कर्मचारी व कामगार वर्ग यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर ध्वजपूजन सरपंच पल्लवी पोवार यांच्या हस्ते करण्यात आले. उपसरपंच प्रवीण पाटील व विकास बन्ने यांच्या हस्ते श्रीफळ वाढविण्यात आला. कन्या व कुमार विद्या मंदिराच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायन करून तिरंगा झेंड्यास मानवंदना दिली आहे. तर विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत प्रभात फेरी काढली आहे. यावेळी श्रीनगर येथे नूतन अंगणवाडी शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला. ध्वजारोहण उपसरपंच प्रवीण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजपूजन ग्रामपंचायत सदस्या संगीता पाटील यांनी केले, तर सचिन पोवार यांनी श्रीफळ वाढविले. यावेळी राष्ट्रगीत गायन करून तिरंगा झेंड्यास मानवंदना दिली आहे. यावेळी प्रवीण पाटील यांनी अंगणवाडी बालकांना व उपस्थित ग्रामस्थांना जिलेबीचे वाटप केले. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी कुमार वंजिरे, तलाठी महेश साळवी, रणजित पोवार, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, बबलू कोळी, राणी शिंदे, मालुबाई चौगुले, राणी माने, वसंत चौगुले, सुरेश पोवार, ऋषिकेश भंडारे, विनायक देसाई, अशोक जाधव, संतोष लोहार, भाऊसो चौगुले, विनायक वड्ड, अमर जाधव, डॉक्टर नितीन चौगुले, किरण साखळकर, अनिल कोळी, शशिकांत कांबळे, इरफान अत्तार, विनोद भस्मे, शीतल शिंदे, मनीषा कांबळे, छाया चोथे, सुरेश भगत, दीपक पोवार, सतीश नर्मदे, राजाराम पाटील, पिंटू दाते, धैर्यशील शिंदे, जीवन माने यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका, कुमार व कन्या विद्यामंदिरचे विद्यार्थी, मुख्याध्यापक, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विशाल कुंभार यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.